छत्रपती संभाजीनगरमध्ये गुन्हेगाराचा सोशल मीडियावर धारदार शस्त्रासोबत रील बनवत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न, रील सोशल मीडियावर व्हायरल. lonavala त जन्मदात्या पित्यानं पोटच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना. या प्रकरणी lonavala ग्रामीण पोलिसांकडून आरोपीला अटक. उल्हासनगरच्या भरतनगर परिसरात कौटुंबिक वादातून जावयाचा सासू सासरे आणि मेव्हण्यावर जीवघेणा हल्ला. या प्रकरणी उल्हासनगर विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यात जुगार अड्ड्यावर चंदनझिरा पोलिसांचा छापा. कारवाईत आरोपींकडून 9 दुचाकी, 3 कार असा लाखोंचा मुद्देमाल जप्त. छत्रपती संभाजीनगरात दुप्पट नफा कमवण्याचं स्वप्न दाखवत एका दाम्पत्याचा चौघांना 65 लाखांचा गंडा. पसार आरोपींचा पुंडलिक नगर पोलिसांकडून शोध सुरू. Wardha च्या शेडगावात गांजाची वाहतूक करणारे दोघे पोलिसांच्या ताब्यात. कारवाईत गांजासह 1,29,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. जालन्यात महामार्गावर चोरी करणाऱ्या दोघांना गोंदी पोलिसांकडून अटक. कारवाईत 36,33,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. Jalna हद्दीतील समृद्धी महामार्गावर डिझेल चोरी करणारा एक जण जेरबंद. महामार्ग पोलिसांनी आरोपीला पकडून दिलं चंदनझिरा पोलिसांच्या ताब्यात. Bhandara च्या तुमसरमध्ये शटर तोडून 6 दुकानात चोरी, 7 ते 8 लाखांचा मुद्देमाल चोरीला. पोलिसांनी गुन्हा नोंदवून चोरट्यांचा शोध घेण्यास केली सुरुवात. जालन्यात गोदावरी नदी पात्रातून 25 लाख रुपये किमतीच्या 500 ब्रास वाळूचा अवैध उपसा, 22 जणांवर गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. छत्रपती संभाजीनगरात तिहेरी हत्याकांडातील आरोपीला जन्मठेपेची शिक्षा. प्रेमास नकार देणाऱ्या महिलेच्या माता-पित्यासह भावाची केली होती हत्या. कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई आणि त्याचा जुना साथीदार गोल्डी ब्रारमध्ये मोठी फूट. लॉरेन्सचा धाकटा भाऊ अनमोलमुळे वाद असल्याची माहिती.